नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या आस्थापनेवर 400+ जागांची ॲड इथे निघालेली आहे. तर मेगा भरती इथे निघालेली आहे. कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांचं Human Capital Management Central Office Recruitment Notification 24-25 हे इथे प्रसिद्ध झालेलं आहे. रिक्रुटमेंट ऑफ अ सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff, तर या पोझिशनची रिक्रुटमेंट इथे निघालेली आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या रेफरन्सने ही रिक्रुटमेंट इथे आहे. तर यासाठी महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्यायची आहे. Click here to apply for recruitment of सफाई कर्मचारी कम सबस्टाफ. तर the recruitment notification is available in English, Hindi. तर IBPSonline.ibps.in CBI या लिंकवर जाऊन तुम्हाला अप्लाय या पोझिशनसाठी करता येणार आहे. टेंटेटिव्ह स्केड्यूल डेट जी आहे, तर online registration including edit and modification of application आहे. Already registered candidate are not required to reapply. 21/6 ते 27/6च्या आत तुम्हाला रजिस्ट्रेशन या प्रोसेसचं करायचं आहे. Payment of application fees, intimation charges only online mode. 21/6 ते 27/6च्या आत तुम्हाला पे करायचं आहे. ₹850 या एक्झामची फी असणार आहे. हॉल तिकीट डाउनलोडची प्रोसेस जुलैमध्ये असेल. Conduct of pre exam training जुलैमध्ये असेल. टेंटेटिव्ह डेट्स आहेत. Download of call letter for online examination जुलै ऑगस्टमध्ये. कंडक्ट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन जुलै ऑगस्टमध्ये. रिझल्ट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन ऑगस्टमध्ये. Call letter for local language test सप्टेंबरमध्ये असेल. कंडक्ट लोकल लँग्वेज टेस्ट सप्टेंबरमध्ये कंडक्ट केली जाईल आणि प्रोव्हिजनल सिलेक्शन तुमचं ऑक्टोंबर या महिन्यामध्ये इथे केलं जाणार आहे. महत्त्वाच्या अपडेटसाठी centralbankofindia.co.in या वेबसाईटवर तुम्ही वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे. पोस्ट आहे सफाई कर्मचारी cum sub staff and or sub staff. Job profile असेल all the normal and routine duties of subordinate staff cadre and for performance of which no special pay shall be payable. So scale of pay in and probation पिरियडमध्ये जे असणार आहे, तर ते पुढीलप्रमाणे असेल. 19,500 ते 37,850चं पे स्केल तुमचं असेल 20 वर्षासाठीचं.
हे पे स्केल असणार आहे. In addition to the basic pay, the selected candidates will be entitled for DA, HRA, CCA, special allowance, transport allowance, special pay, leave fare concession, leave enhancement, group medical insurance for self and dependents, medical aid, gratuity, pension scheme, staff overdraft facility, house building loan, convenience loan. तर अशा बऱ्याचशा ॲडिशनल बेसिक गोष्टी तुम्हाला यात दिली जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बेसिक आहे. सो एजची एलिजिबिलिटी जी आहे ती 18 ते 26 वर्षाच्या आत तुमचं एज असणं गरजेचं आहे. अप्पर एज लिमिट जनरलसाठी नील 26 वर्ष असणार. शेड्यूल कास्टसाठी 5 वर्ष म्हणजे 31 वर्षापर्यंत त्यांना अप्लाय करता येणार आहे. बॅकवर्डसाठी 29 वर्षापर्यंत अप्लाय करता येणार आहे आणि पर्सन विथ डिसॅबिलिटीसाठी 36 वर्षापर्यंत त्यांना अप्लाय करता येणार आहे. सो एजमध्ये रिलॅक्सेशन कास्ट वाईज इथे दिलेलं आहे. Education qualification, the minimum educational qualification shall be 10th standard pass, SSC pass or its equivalent तुमचं असणं गरजेचं आहे. For candidate who had applied in the recruitment process of a सफाई कर्मचारी cum substaff 12-13 in 38 regions where the recruitment process was not completed. तर ज्यांनी अगोदर अप्लाय केलं होतं पण रिक्रुटमेंट प्रोसेस कंप्लीट झालेली नाही त्यांच्यासाठीच्या डिटेल्स इथे आहेत, त्या तुम्ही बघू शकतात. सो असेच महत्त्वाचे आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.